मस्त अशी चूल पेटवली, पाणी ठेवलंय आता, पाणी तापन आता आंघोळ वगैरे करते. सात वाजलेत, सात. लय थंडी गावाला, लवकर उठण म्हटलं तर कशाचं उठण झालं लवकर. चला तापतंय पाणी आता. वातावरण छान असं आहे, चंद्र दिसतोय बाहेर. चला आता पाणी ठेवते चुलीवर. छान असं वातावरण झालेलं आहे सकाळचं, मस्त निवांत. बकऱ्या इथं बांधल्या सकाळी सकाळी. मी थोडासा इकडून अर्धा झाडू मारून घेतला. इकडं बकऱ्या खात्यात गवत, हे गवत आणलेलं आहे त्यांना. इकडे एक बकरी. आता इकडे मी सगळं झाडू मारून घेतलेलं आहे चुलीपासून इकडून इथपर्यंत. तिथं कचरा जमा केला आहे बघा, थोडा कचरा पडतोय.
इथं कचरा जमा करून ठेवला आहे सगळा. हे नारळाचे झाडं वगैरे मस्त छान असे. चला आता आवरते पटकन. तर चला व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आवरते पटकन, निघते, बाय. तयारी आता धूर जोळ्यात जाते बाबा. चहा बनवते आणि भाकरी करते दोन. नको चहा होतोय ना तयार. इकडे बघा आपले पाहुणे आहेत, दाजी आहेत, सरपण फोडते. काल आले होते पाहुणे. साडेसात आता आवरते लवकर. चहा होतोय तयार इकडं. चहा काय कोलगेट इथं आहे खाली, इथं हे इथं ये इथं कोलगेट. इकडं सरपण फोडायचं काम चाललंय दाजीच. दाजी सकाळी सकाळी काय चाललंय तुमचं?
आयो.
सरपण फोडायचं काम चाललंय?
अरे काय करते मग आता, करावं लागतंय काम मग.
हा करावं लागतंय. आले होते काल दाजी, आहे की नाही दाजी?
हा काल आलतो ना,
हा मग काय फोन केला तर आलेच लगेच.
मग यावंच लागत आहे ना, है का नाही?
हो बरोबर आहे. हा मग तुमचा
हा
चांगला
तुमचा व्हिडिओ राहील ना आता मोबाईलला, पाहता ना तुम्ही.
अरे खरं ना ते मग
बरोबर आहे ना मग आठवण
मग हो
गाणं टाका, गाणं टाका.
झाला का चहा? चहा ठेवलाय तिकडं. तू नाही यायचं का? तू ये ना.
नाही.
काय काय
पिल्लूला म्हणलं तू ये ना याच्यात. चाललंय सकाळी सकाळी दाजीला म्हटलं नका सकाळी सकाळी करू, चहा पाणी घ्या मग सरपण फोडा. तर चाललंय सकाळीच त्यांचं.
हा
हां इकडं फोडले किती पटापट फोडले पण तुम्ही इकडे.
फोडावंच लागत आहे.
हां
हम्म. चहा येणार मग नाश्ता पाणी झाल्यावर करायचं राव आता.
करू करू करू, थांबा जरा. कुरड.
त्यांना काहीच नाही वाटत ते लाकडं फोडायचे,
जा मला
त्यांच्या पुढं काहीच नाही काम, झिरो <laughs> वय पिल्लं. मग काय
होय.
सवय त्यांना, सवय. आपल्यासारखं तर घाबरून जाईल मग, एवढं कधी फोडायचं आता.
मग ते आम्ही तिकडे काय डोळ्यात म्हणते त्याला झाले ना सात आठ महिने आहे का नाही, आणि चार
<clears throat>
हा
पाच वर्ष झाले ते लाकूड वाढले.
वाय पडे वाय.
हां काय हा तोडते ना, थांब ना. हा <laughs> मग
मग होय.
तरी पब्लिक या म्हणलं जाऊ दे, काय काही काम असेल त्यांच्या मागं न करू फोन, ते त्यांनी केलाच फोन.
जरा तुला हा त्यांना माहिती आहे बरोबर इथे पाहुणे,
हां
हा
त्यांना माहिती आहे पाहुणे इथे बरोबर, हा पाहुणे शंभर टक्के येणार.
हा नाही दुसरं काही काम असलं तर मग समजा नसतं जमलं ना, पण म्हटलं तुम्हाला रिकामे असले वेळ असेल तर म्हटलं या मग.
हा मग असं होतं भेटायच्या निमित्ताने व्हायना मग
आणि दुसरीकडे काही वेळ काम असलं अर्जंट तर मग नाही जमत ना, आहे का नाही.
भेटायच्या निमित्ताने.
<clears throat>
तुम्ही भेटायच्या निमित्ताने कुठं बोललं मला करवा तर कुणाला घेऊन बोलले.
मग
आओ
पण काय पिलो.
पण भेटायच्या निमित्ताने दुसऱ्या वेळेस या आता.
आहे का नाही पिल्लू भाऊ?
मग त्या मागच्या बारी आलते ना भेटाय.
भेटायच्या निमित्ताने म्हटले असते तर काय झालं असतं, मोकळे झाले असते, आहे की नाही बरं.
हा
नाही मग आलते मग दोघं बाईन ते आलते ना मला भेटायला, मग
आले होते ना मागं. हां हां
मम्मी आणि पप्पा आलते ना.
सायकल पडलं तर मग भेटायला आलते ना.
हां हां
तसं काय नाही, येतात ना मग.
मग येतात ना, कधी नाही बोलवलं नाही आले असं नाही होत ना, येतात मग.
नाही नाही येतात. पण बैलांनी त्यांना बघ होते आलते तर लोक सोडून गेलो अरे आपण म्हण नाही ना शिर्डी घरी आहे आणि
हम्म.
मग काम हा
तिकडं भाऊ कुठं तरी गेला जातोय मग काय गेलाय म्हणे, मग घरी कोण नाही.
दोघं कामाला जातात ना मग यांच्या डब्याचा व्यवस्था सोय लागत नाही ना.
हां मग काय. बघ ना इकडं
गमीला आणलं का नाही आणलं
आला तू. <laughs>
दुधाचा चहा कोण घेत आहे?
सगळेच घेते ना,
नाही म्हणजे असं कोण घेत नाही म्हणून म्हणते दुधात.
फक्त मला मला पाहिजे काळा चहा.
असे
हम्म. हो काळाच बरा आहे. दहा मिनिटातच काम करून टाकलं लाकडाचं.
कारण ते मग फोडायचं ते एवढं तर काय बस चुलीवर.
हा अजून बारीक करायचं थोडं थोडं, बारीक करायचं.
नाही ते काही बारीक काय असलं तर मग करते मला.
आधी कशाच काय लिंबे का काय आपण
ते जरा निब्बर दिसतंय ना,
सांगू.
आकार सांगतोय त्याचा. हा
लांब गंडी असल्यामुळं
हम्म हळूच. इकडं झाडून घ्यायचं काम चाललंय दादाचं.
कुत्रा बी आला पाहिजे ना फिरे.
हे काय पिले पिले काय करतो इकडे कुठं चालला?
पिले इकडे चल इकडे इकडे
चालला का बाजावर बसायला? चल
चल इकडे. हा आला पिले आला.
दादा एक रात्री
आमचं पिले
ह्यो पिल्या.
ते आमचा पिल्ले आहे.
हा
आधीच चहा ते कर ना,
काय करू,
भात तू सांग भात भात बस जा म्हणून.
सुकट चटणी नाही का?
करते दोन भाकरी आता.
भाकरी नाही,
मग
भाकरी मस्त पाहिजे असते ना. आता
हा मग त्याच नेते, नको आता <clears throat> थोडीशी न्यायची, काय नाही, काही घेईन मी, काही खाईन तिथं.
किती शेवगाव किती दहा पंधरा ना, दहा पंधरा किलोमीटर. आमची दोन दोन गाड्यात मुंबईला जायला, एक कल्याण आणि एक मुंबईला.
पावणे आठ झाले, चहा झालाय तयार आणि आता निघायचंय है ना पिल्लू?
निघायचं हा, आता निघायचं का?
निघायचंच आहे आता. काय
तिथं डब्याला सापडा ना मला चटणी न्यायची.
कोणता डबा? जाऊ दे, नको आता मला.
रिक्षा कोणाची गाडी का तुझी?
हा इथं पाठीमागे रिक्षा आली.
चटणी न्यायची स्वतःची वाटलेली.
व्हिडिओ बघत जा आता. रिक्षा तर कोणाची माहित नाही आपल्याला.
भाऊ धुई ना तोंड, दोघं जा तोंड
हा लगेच येतो ना. हा
मास्तर कोण चहा ब्या नाश्ता पाणी का व्हावं तिथे राहू दे, मग
तोंड धुवा.
नाश्त्याचं तुम्हाला पडलंय.
नका हे करू. मनाला मला कसं तरी वाटत
मग कशाच
मरू कपी होई बाई.
हा?
नाश्त्याचं नाही पडलं. चला हाय करा तिकडून, चाललंय.
कोण आहे?
बोला ना काही,
अरे काय बोलती, सकाळी सकाळी गारठून गेलो ना.
चहा प्या ना मग, चहा झालाय.
बोला काही.
दाटून दाटून
हा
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 सकाळी सकाळी काम चाललंय लाकडं फोडायचं.
काम चाललं आता, फोडीतच ना लाकडं, पोटासाठी करावं लागतं की मग.
मग काय, वा वा.
हे असे बांधून बास का?
ए ह्या काढायला बांधा बरं आता, तिला बांधा, आज स्वयंपाक करू द्यायला.
हा बस, चला आता ठेवते, आता चहा पिते नावरते.
त्या तिकडे आतमध्ये बांधा.
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि हा आमचा बहिणीचा मुलगा.
पाच मिनिट.
हा
थांब,
बोला
ते काय म्हणेल, काय बोलत
काय बोलन.
पुढे पुढे चलत.
ते तिकडे.
चला ठेवते, बाय बाय.